तर नाशिकनंतर अमित शाह मुंबईमध्ये येणार आहेत. आज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे नाशिकनंतर मुंबई दौऱ्यावरती येणार आहेत. मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय सहकारिता दोन हजार पंचवीस या उद्घाटन कार्यक्रमाला ते उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम गोरेगावच्या नेस्को केंद्रामध्ये होणार असून संध्याकाळी साडेचार वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. नेस्को केंद्रामध्ये सुरू असलेल्या या कार्यक्रमाच्या तयारीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांनी, पाहूयात.
केंद्रीय गृहमंत्री अमित शाह हे आज नाशिक आणि मुंबईच्या दौऱ्यावर असणार आहेत. मुंबईमध्ये नेस्को या ठिकाणी खरं तर एक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष दोन हजार पंचवीस याचं उद्घाटन समारोह कार्यक्रम जो आहे तो पार पडणार आहे. मी सध्या या मुंबईतील नेस्को सेंटरमध्ये आहे. हॉल नंबर तीन मध्ये खरं तर हा अमित शाह यांचा कार्यक्रम जो आहे तो साडेचार वाजता पार पडणार आहे. या कार्यक्रम जर आपण पाहिलं तर सहकारी क्षेत्राशी संबंधित हे कार्यक्रम आहे आणि आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष दोन हजार पंचवीस उद्घाटन समारोह कार्यक्रमाला आज अमित शाह जे आहेत ते मुंबईत उपस्थित राहणार आहेत. काल खरं तर मुंबईमध्ये दोन्ही शिवसेनेचे बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. अंधेरी पूर्व वेस्टच्या ज्या कार्यक्रमामध्ये Uddhav Thackeray यांनी खरं तर अमित शाह यांच्यावर समाचार त्यांचा घेतला होता आणि टीका जी आहे ती Uddhav Thackeray यांच्या वतीनं करण्यात आली होती. अमित शाह हे आज मुंबईत दाखल होणार आहेत आणि ह्या मुंबईच्या होम ग्राउंडवर उद्धव ठाकरेंच्या अमित शाह नेमकं त्यांच्या सर्व टीकेला काय उत्तर देतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. खरं तर काल Uddhav Thackeray यांनी म्हणताना त्यांच्या भाषणात असं म्हटलं होतं की अमित शाह जे आहेत त्यांना अब्दालीची उपमा दिली होती. या दिलेल्या उपमेला अमित शाह कसं पाहतात आणि अमित शाह उद्धव ठाकरेंना नेमकं या सभेच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय नेमकं प्रत्युत्तर देतात हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अक्षय सह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.